सर्वांशी प्रेमानं वागा, निराश न होता स्वतःला सतत आनंदी ठेवा असा सल्ला देत जपानमधील लोकांच्या जेवणातील खाद्यपदार्थ, त्यांच्या आनंदी दीर्घ आयुष्यामागील रहस्य उलगडून सांगताना आयुष्यातले स्वयंशिस्तीचे महत्त्व सांगत विद्यार्थ्यांकडून तीन वचनं घेत जपानमधील कादंबरीकार, संगीतकार रेईको साकानोई यांनी वीरगाव शाळेतील विद्यार्थ्यांशी दिलखुलास संवाद साधला. भारतीय शास्त्रीय संगीतातील एक बंदिश कलेची खेरीज जपानमधल्या लोकगीताचं कर्णमधुर सूर वीरगाव शाळेत निनादले. टाळ्यांचा गजर करत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे दाद दिली. जपानमधील कादंबरीकार, संगीतकार आणि माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील उद्योजक रेईको साकानोई यांनी नुकतीच वीरगाव शाळेला भेट दिली. विद्यार्थ्यांशी सहज सुंदर संवाद साधला. रेईको यांच्या बोलण्यानं प्राध्यापक डॉक्टर मुग्धा महाले यांनी भाषांतर केलं. जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापक शैला भोईर, विवेकानंद माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सुदर्शन ढगे यावेळी उपस्थित होते. रेईको यांनी यावेळी विद्यार्थ्यांकडून तीन वचनं घेतली. आई वडील, शिक्षक आणि आपल्या पूर्वजांचा सन्मान करू. समाजानं, देशानं मला काय दिलं याचा विचार करण्यापेक्षा मोठे होऊन आम्ही देशाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करू. देशाबद्दल अभिमान बाळगू. पृथ्वी आपल्या सगळ्यांची आई आहे, आपण सारे तिची लेकरं आहोत. जगभरातील सर्व माणसांशी बंधुभावानं आणि प्रेमानं वागू. जपानमधील शाळेची वेळ, तेथील खाद्यसंस्कृती, आनंदी जीवनाचं रहस्य याबाबत विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची रेईको यांनी दिलखुलास उत्तरं दिली. जपानी संगीतकार असलेल्या रेईको गेली 2 वर्ष भारतीय शास्त्रीय संगीत शिकत आहेत. त्यांनी संस्कृतमधील गीत सादर करत सर्वांची मनं जिंकली. शाळेला भेट देऊन आनंद झाल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली. कंटाळा न करता मुलांसोबत सेल्फी फोटो घेतले. रेईको यांच्या मागणीनुसार शाळेतील विद्यार्थिनींनी समूह गीत सादर केले. हार्मोनियमवर साथ देणाऱ्या अबोली ढमाले हिचं त्यांनी कौतुक केले. प्राध्यापक डॉक्टर मुग्धा महाले यांनी परिचय करून दिला. तसेच केवळ परीक्षेसाठी अभ्यास न करता जीवनासाठीचं शिक्षण महत्त्वाचं असून त्यासाठी शाळांनी प्रयत्न केले पाहिजेत असं मत प्राध्यापक डॉक्टर मुग्धा महाले यांनी व्यक्त केले. भाऊसाहेब चासकर यांनी प्रास्ताविक केले. भास्कर आंब्रे यांनी आभार मानले. सुरेश आरोटे, रावसाहेब सरोदे, मीनल चासकर, वैजंता आंब्रे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. अकोले टाइम्ससाठी वृत्तसंकलन विभाग, वीरगाव.
In Gandharva Mahavidyalaya, he told me in the first day beginning, when he gave me a lesson personally, he said every tune, every musical tune, music tune of raga has its own God. God is in the music. So, and God stays and lives in voice.
In music. So how do the singer or musician's value is to how beautifully describe that in the music, you know? So I don't think I can do that, but I try. <laughs> Okay? Okay? <clears throat> Mahadeva Mahadeva Dihare Tarashabina Mohe Karana Tara Raparata Kari Parachina Derashana De Shankara Mahadeva Mahadeva Dihare Sarashabina Mohe Karana Parata Gari Parachina Vina. From now I have to sing like Adri Saregama Padanisa, but you know, <laughs> I forgot. And then one more.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध.
200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.